नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या 2-3 व्हिडिओमध्ये चक्रविज्ञान म्हणजे काय, त्याचबरोबर पहिली 2 चक्र जे मूलाधार आणि स्वाधिष्ठान चक्र आहे त्याच्याबद्दल आपण अतिशय सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आज आपण या मालिकेतील तिसरं चक्र ज्याचं नाव आहे मणिपूर चक्र, या चक्राच्या संबंधानं माहिती पाहणार आहोत. या मणिपूर चक्र याच्यामध्ये 2 शब्द आहेत, मणी आणि पूर, जे मण्याप्रमाणे चमकणारं शहर. याचं जे स्थान आहे ते बरोबर आपल्या नाभीचक्राच्या पाठीमागच्या बाजूला आहे, नाभीच्या किंवा बेंबीच्या पाठीमाग आहे. याचा जो रंग आहे तो पिवळा रंग आहे. त्याचबरोबर याचा जो बीजमंत्र आहे तो रम आहे आणि त्याचबरोबर याचा जे प्रतीक आहे 10 रंगाचं किंवा 10 पाकळ्यांचं कमल पुष्प आहे. तर या 10 ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्यावरती अनुक्रमे डम ढम नम तम थम दम धम नम पम आणि फम ही अक्षरे किंवा हे ध्वनी लिहिलेले आहेत. त्याचबरोबर याचा जो परिणाम आहे, हे कार्य करण्याचं जे क्षेत्र आहे ते आपला उदर भाग आहे. खरं तर नाभी म्हणजे आपलं सेंट्रल ग्रॅव्हिटी आपण ज्याला म्हणतो, CG म्हणतो. सेंट्रल ग्रॅव्हिटी आपल्या शरीराचा बॅलन्स करण्याचं काम करत असते आणि जर बॅलन्स नसेल तर आपली गडबड होते. सगळ्यात महत्त्वाचं, याचा संबंध सूर्य शक्तीशी किंवा सूर्याच्या ऊर्जेशी आहे. याला सोलर प्लेक्सिस असंही म्हटलं जात आहे, म्हणजे मणिपूर चक्र. याच्यामध्ये 4 भावना किंवा 4 गुण आहेत. त्याच्यामध्ये 4 प्रकारच्या भावना निर्माण होतात. त्याच्यामध्ये 2 निगेटिव्ह आणि 2 पॉझिटिव्ह आहेत. तर पहिलं जॉय, जनरॉसिटी, ग्रीड आणि जेलसी.
म्हणजे आपण म्हणतो सर्वसाधारणपणे आपल्या जर पोटात गडबड असेल तर आपलं कुठलंच काम नीट होऊ शकत नाही. जर पोट आपलं अपचन झालं किंवा पोटामध्ये गडबड झाली तर कुठलंच काम आपलं चांगल्या पद्धतीने होऊ शकत नाही. आणखी एक संबंध याचा, जॉय म्हणजे आपण आनंदी राहू शकत नाही. जॉय म्हणजे आनंद किंवा खुशी. हे चक्र जर बॅलन्स असेल तर आपणाला आनंद होतो, आनंदाची भावना निर्माण होते. ह्या चक्रामध्ये जर गडबड असेल तर आपणाला जलसी, ईर्ष्या किंवा द्वेष म्हणतो आपण ज्याला, ग्रीड आणि जनरॉसिटी. जनरॉसिटी म्हणजे काय? उदारता. याचा संबंध गणेशाचं पोट, आपण गणपतीचं पोट बघितलं तर मोठं असतंय, ते मोठं पोट उदारतेचं प्रतीक असं सांगितलं जातं. त्याच्यानंतर लाफिंग बुद्धा बघितला असेल तुम्ही, लाफिंग बुद्धाचं पोटसुद्धा मोठं असतंय, ते उदारतेचं प्रतीक आहे. आणि मग आपल्या पोटामध्ये जर गडबड असेल त्याच पद्धतीने आपलं काम आपण नीट करू शकत नाही. आणि जलसी कधी तयार होते त्याचा संबंध आपल्या मणिपूर चक्राशी आहे. म्हणजे बघा, माणसाची सहज प्रवृत्ती असते. एखाद्याचं जर चांगलं झालं तर काही लोकांना आनंद होतो आणि काही लोकांना जलशी होते, जळतात. म्हणजे दुसऱ्याचं वाटोळं झालं की यांना आनंद होतो. म्हणजे दुसऱ्याचं वाटोळं करण्यामध्ये ज्यांना आनंद होतो त्यांच्या मणिपूर चक्रामध्ये गडबड असते. आणि ज्यांना दुसऱ्याचं चांगलं झालं त्याच्यामध्ये आनंद होतो अशा लोकांचं मणिपूर चक्र जागृत असतंय किंवा ते बॅलन्स असतंय. तर हे जागरूक कसं करायचं, ते बॅलन्स कसं करायचं, त्याच्यासाठी काय काय करायचं आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याचा जो परिणाम आहे सर्वसाधारणपणे नाभीच्या याचं स्थान जे आहे नाभीच्या मुळाशी केंद्रस्थानी आहे, याला सोलर प्लेक्सिस असं म्हटलं. याचा परिणाम आपल्या पाचन तंत्रावर होतो किंवा डायजेस्टिव्ह सिस्टम जी आहे त्याच्यावर होत असतोय.
म्हणजेच आपलं पचनतंत्र जर नीट नसेल तर त्याचा परिणाम आपल्या दृष्टीवर होतो, डोळ्यावर होतो, नजरेवर होतो. म्हणजे सर्वसाधारणपणे असं सांगतात की ज्यांना दृष्टीदोष आहे किंवा चष्मा लागलेला आहे, त्या चष्मा लागण्यापूर्वी त्यांना पाचनतंत्रामध्ये किंवा डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये काहीतरी गडबड झालेली असते, ते होतं तसं. आणि याच्यामध्ये ज्या ग्रंथी सांगितल्यात त्या ग्रंथी ॲड्रिनल ग्लँड्स आणि पँक्रियाज. आता ॲड्रिनल आणि पँक्रियाजचं काम काय आहे? ह्याच्यामध्ये 7 प्रकारचे हार्मोन्स तयार केले जातात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा हार्मोन्स कुठला आहे तर तो आहे इन्सुलिन. इन्सुलिन जर कमी जास्त प्रमाणात झालं तर त्याची गडबड होते आणि आपणाला डायबिटीज होतो, मधुमेह होतो. म्हणजे त्याचा संबंध आपल्या पाचनतंत्राशी आहे, ज्याला आपण मराठीमध्ये अधिवृक्क ग्रंथी किंवा स्वादुपिंड असं म्हणतो. तर हे संतुलन जर झालं तर मधुमेह आपणाला होणार नाही. त्याचबरोबर पोटाचे सगळे विकार आहेत त्याच्यापासून आपण दूर राहतो, दृष्टीदोष आपल्याला निर्माण होणार नाही. त्याचबरोबर लो बीपी चा ज्यांना त्रास होतो तो होणार नाही. त्याच्यासाठी आपणाला सोलर प्लेक्सिस जागरूक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आत्मसन्मानाचा विकास होतो, भीती, नैराश्य, नकारात्मकता, निर्णय क्षमता याच्यामध्ये वृद्धी होते. ह्या सगळ्या गोष्टी जर चांगल्या झाल्या तर आपलं सोलर प्लेक्सिस किंवा मणिपूर चक्र जागरूक आहे किंवा चांगल्या पद्धतीनं काम करते असं म्हणायचं. आणि याच्यामध्ये जर गडबड असेल तर काय होते, गडबड झाल्यामुळं आपणाला अपचनाचा त्रास होईल, आपलं डायजेशन नीट होणार नाही. त्याचबरोबर भीती, नैराश्य, जलसी, मगाशी सांगितलं ना, दुसऱ्याचं वाटोळ झाले की त्याला आनंद होतोय, जलसी निर्माण होईल, ग्रीड निर्माण होईल, लोभ मोह निर्माण होईल. तर हे जर नको व्हायला पाहिजे असेल तर आपण काय करूया, आपलं सोलर प्लेक्सिस किंवा मणिपूर चक्र जागं करणं गरजेचं आहे. मणिपूर चक्र याचा रंग जो सांगितला तो पिवळा रंग सांगितलेला आहे. तर हा पिवळा रंग कशाचं प्रतीक आहे? अग्नीचं प्रतीक आहे. आणि जे 10 मगाशी पाकळ्या सांगितल्या तुम्हाला, त्या 10 पाकळ्या पिवळसर सोनेरी रंगाच्या आहेत. आणि या सोनेरी रंगाच्या पाकळ्यावर जे अक्षर दिलेत त्याचा परिणाम आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर होत असतोय. तर ते जागरूक करण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, तर उष्णता निर्माण करणारी सगळी आसनं तयार करायची. उष्णता कशाने तयार होते? सूर्य कशाचं प्रतीक आहे? उष्णतेचं प्रतीक आहे, ऊर्जेचं प्रतीक आहे. आपल्याला भूक लागल्यानंतरच आपण जेवायचं आहे, म्हणजे तिथं फायर तयार झाली पाहिजे. अग्नी तत्व याचं काय आहे? अग्नितत्व आहे. म्हणजे भूक कधी लागते? आपला पोटामध्ये अग्नी प्रज्वलित होतोय. आपण म्हणतो उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. यज्ञकर्म म्हणजे भूक लागले. भूक कधी लागते? आपल्या पोटामध्ये अग्नी प्रज्वलित झाला तर जठराग्नी प्रज्वलित होतो आणि तो जर प्रज्वलित झाला तरच आपल्याला भूक लागते. आणि आपण जर भूक न लागता खाल्लं तर काय होतं ते मी सांगत बसत नाही आहे तुम्हाला. म्हणजे अपचनाचे त्रास होणार नाहीत. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं, डायबिटीज का होतोय? इन्सुलिनची गडबड आहे. इन्सुलिन कमी प्रमाणात झालं किंवा जास्त झालं तरी पण त्याची गडबड होते. आणि म्हणून डायबिटीज जर टाळायचं असेल तर मणिपूर चक्रावर काम करणं गरजेचं आहे. आणि सूर्यनमस्कार जर केला तर आपलं मणिपूर चक्र जागृत होण्यासाठी अत्यंत फायदा होतो. म्हणजे मणिपूर चक्राचा अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला सूर्यनमस्कार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर याचा जो साऊंड आहे मणिपूर चक्राला जागृत करण्यासाठी मेटॅलिक साऊंड किंवा तंतुवाद्य आपण जे म्हणतो, गिटार असेल, सितार असेल, अशा प्रकारची जी वाद्य आहेत त्याचा प्रभाव आपल्या या मणिपूर चक्रावर होतो. त्याचबरोबर वीरभद्रासन, वीरभद्रासन कसं करायचं ते पाठीमागे व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा. नटराजासन, त्याचबरोबर धनुरासन, बॅक बेंडिंगची आसनं, पोटावर ताण पडतोय बॅक बेंडिंगला आपल्याला, ती आसनं, त्याचबरोबर सुपरमॅन पोश्चर, विपरीत नौकासन, हे आसन करायचं आहे. पोटावर ताण पडणारी आसनं करायची आहेत. आणि त्याचबरोबर भुजंगासन सांगितलं, कॅटपोज किंवा मार्जरासन हेही आसन आपण करू शकता. त्याचबरोबर श्वास कुठला घ्यायचा, उदरस्थ श्वास घ्यायचा, अबडॉमिनल ब्रिदिंग करायचं. त्याच्यामुळं आपलं मणिपूर चक्र जागरूक होईल. आणि याचा रंग जो आहे तो पिवळा रंग सांगितलेला आहे. पिवळ्या रंगाची कल्पना करायची आणि आपलं लक्ष नाभीवरती किंवा मणिपूर चक्रावरती ठेवून तिथं धारणा करायची आहे त्या ठिकाणी. आणि कल्पना करायची की त्या ठिकाणी 10 पाकळ्यांचं कमळ आहे आणि ते फिरत आहे हे चक्र. त्या 10 पाकळ्याच्या आतमध्ये काय आहे, उलटा त्रिकोण आहे, तो लाल रंगाचा त्रिकोण आहे. तर हे उलटा त्रिकोण म्हणजे काय आहे, आपली जी ऊर्जा आहे ब्रह्मांडामधील, ती ऊर्जा वरच्या दिशेनं खाली येते आणि परत खालच्या दिशेनं जर जसे जसे आपण वर जातो तस तसं आपण सहस्रार चक्रापर्यंत पोहोचतोय. ही सगळी चक्र अत्यंत महत्त्वाची आहे. त्या चक्रावरती आपण जर काम केलं तर आपलं आरोग्य उत्तम राहील. त्याचबरोबर आपणाला आत्मविश्वास वाढेल, बुद्धी वाढेल, उत्साह, उदारता, पोटाचे विकार होणार नाहीत, पचनक्रिया आपली सुधारेल आणि असे अनेक फायदे या मणिपूर चक्राचे आहेत. आणि मणिपूर चक्राचा जो बीजमंत्र सांगितला तो रम आहे. आपण बघितलं असेल हे सगळं, रम, बम, भम, वम, नम, हे सगळं शेवटी नम ओमशी संबंधित आहे. आपण ओमचा उच्चार केला, रम, रमचा उच्चार करा आणि या चक्रावर ध्यान देऊन हे चक्र विकसित करण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी आपण काम करूया. मित्रांनो, अतिशय सुंदर व्हिडिओ बनलेला आहे. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपले जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्या संबंधानं मला त्याची उत्तरं देता येतील, त्याच्यामध्ये चेंजेस करता येतील.
अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, याच्यावरती काम करूया आणि स्वतःचं आरोग्य आणि समाजाचं आरोग्य नीट करण्यासाठी काम करूया. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.